शिवरायांचे आदर्श विचार अनुसरणे हीच काळाची गरज, दिलीप शिरढोणे. आज संकुचित जाती धर्माच्या विळख्यात सापडलेल्या व दिशाहीन समाजाला दुष्टचक्रातून बाहेर काढण्यासाठी शिवरायांचे आदर्श विचार अनुसरणे हीच काळाची गरज आहे, असे प्रतिपादन बांबरवाडी दत्तवाड शाळेचे मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे यांनी व्यक्त केले. विद्यामंदिर बांबरवाडी दत्तवाड शाळेत आयोजित शिवजयंती कार्यक्रमात बोलत होते. शाळा व्यवस्थापन समिती सदस्य नामदेव चव्हाण यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. अध्यापिका सरिता राजमाने यांनी व ईश्वरी चव्हाण, जान्हवी पाटील, सुप्रिया कुरुंदवाडे, पृथ्वीराज चव्हाण, श्री चव्हाण, राजवीर पाटील, तीर्थराज भोसले या शालेय विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या जीवनकार्य आपल्या मनोगतातून विशद केले. याप्रसंगी शिवाजी चव्हाण व विद्यार्थी उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.
आमच्या शाळेचे नाव विद्यामंदिर बांबरवाडी दत्तवाड. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही नीटपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. ज्यांचे नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते आणि मरणादारात उभे असलेल्यांना 12 हत्तीचे बळ संचारते, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंच्या पोटी एक शूरवीर बाळ जन्माला आले. शिवाईदेवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवले. आईचे वात्सल्य व वडिलांची धाडस या संस्कारातून शिवाजी नावाचा मोठा योद्धा जगास दिला. स्वराज
छत्रपती शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले करून गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले करून गेला. छत्रपती शिवाजी महाराज यांची आपण जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा कोटी कोटी प्रणाम. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर, पराक्रमी व महान राजा होते. त्यांचा जन्म 1630 रोजी.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.